Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
शेतकऱ्यांनी कायदा हातात घेतल्यास सरकार जबाबदार, तुपकरांचा इशारा. तुपकरांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आज चौथा दिवस, प्रकृती खालावली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी चार सप्टेंबरपासून सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून उपोषणाच्या चौथ्या दिवशी त्यांची प्रकृती खालावली असून शुगर लेव्हल पन्नासच्या खाली आली आहे, बीपी वाढला आहे. दरम्यान शेतकऱ्यांसाठी आपण शहीद व्हायला तयार असून सरकारला व सरकारमधील नेत्यांना आपली ॲलर्जी असल्यास आपल्याला बाजूला ठेवा, पण शेतकऱ्यांना एकदा कर्जमुक्त करा, सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्राकडे जा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. तद्वतच आज शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनाची सरकार दखल घेत नसून उद्या जर शेतकऱ्यांनी कायदा हातात घेतला तर त्यास मात्र सरकार पूर्णपणे जबाबदार असेल, असा इशाराही रविकांत तुपकरांनी यावेळी बोलताना दिला आहे.
माझ्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. चार दिवस झाले माझ्या पोटात अन्नाचा कण नाही आहे. तब्येत खालावलेली आहे, शुगर पन्नासच्या खाली आलेली आहे, बी पी वाढलेला आहे, घशामध्ये जखमा आहेत, विकनेस प्रचंड आहे. सरकारला माझी एकच विनंती आहे, तुम्हाला माझा जीव घ्यायचा असेल तर खुशाल घ्या, मी शहीद व्हायला तयार आहे, मी मरायला तयार आहे. आणि माझी सरकारला ॲलर्जी असेल सरकारमधल्या नेत्यांना तर मला बाजूला ठेवा बाबा, काही हरकत नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एकदा कर्जमुक्त करा. सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं केंद्राकडे जा आणि हक्काचा पीक विमा उशिरा का दिला म्हणून त्या कंपन्यावर कारवाई करा आणि राहिलेला पीक विमा लवकर टाका, अशी आमची मागणी आहे. शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या. रोही, रानडुकरं, हरणाचा त्रास आम्हाला खूप होतो. यासह आमच्या अनेक मागण्या आहेत, निवेदनामध्ये नमूद आहेत. त्या संदर्भामध्ये सरकारनं ठोस पावलं उचलली पाहिजे.
स- आज शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू आहे तर सरकार दखल घेत नाही. उद्या शेतकऱ्यांचा संयम तुटला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर कायदा हातात घेतला तर मग त्याला मात्र पूर्णपणे सरकार जबाबदार असेल. कारण आम्ही सरकारला गेल्या चार पाच दिवसापासून संधी देतो आहे, पण सरकारलाच मुळामध्ये हे आंदोलन मोडून काढायचं आहे. प्रचंड पोलीस बंदोबस्त, S R P, C R P. अरे आम्ही काय दरोडेखोर आहे का? आम्ही काय बलात्कारी आहे का? आम्ही साधे कार्यकर्ते आहे. शेतकऱ्यांसाठीच आमचं आयुष्य समर्पित आम्ही केलेलं आहे. जर तुम्ही आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, हे सरकारने लक्षात ठेवावे.